श्री कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दिवाळी हा आनंदाचा आणि उत्साहाचा सण. हा सण प्रत्येकाच्या घरात, तो मग गरीब असो, श्रीमंत असो की समाजातील कोणत्याही घटकाचे व्यक्ती असो, त्यांच्या घरात कुठे मोठ्या प्रमाणात तर कुठे लहान प्रमाणात हा सण मात्र प्रत्येक घरात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आमच्या महानुभाव पंथात सुद्धा दिवाळी या सणाला अनन्य असे महत्त्व असून भगवान चक्रधर स्वामींनी सुद्धा ठिकाणी दिवाळी हा सण वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या उत्साहात सर्व भक्तांना घेऊन साजरा केला. आपण सुद्धा हा दिवाळी सण आपल्या घरात मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपले महानुभाव पंथाचे मठ, मंदिर, आश्रम वेगवेगळ्या ठिकाणी फटाक्याच्या आतिषबाजीत आणि दीपांच्या दीपोत्सवात हा सण साजरा करतो. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनलच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत आचार्य श्री बांधकर बाबा माझे गुरु यांचे आशीर्वादाने, त्याचप्रमाणे आमच्या चॅनलचे सहसंपादक परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत व्याकरणाचार्य श्री राजशास्त्री बांधकर दादा मनसर, त्याचप्रमाणे आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलचे वृत्तसंपादक आदरणीय परमपूजनीय ईसाधिष्ठित श्री मुरारी दादा बीडकर उर्फ मुरलीधर बाबा कापसे मौदा निवासी हे आमच्या सर्व टीमकडून आमचे प्रसिद्धी प्रमुख व आम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून जे सेवा देतात परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री विराममुनी बाबा, त्याचप्रमाणे परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत आचार्य श्री सुनील दादा बिडकर या आमच्या सर्व टीमतर्फे आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिवाळीच्या पावन पर्वावर एक आनंदाची बाब म्हणजे आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलला आचार्य श्री बांधकर बाबा यांच्या कृपेने सुरू झालेल्या ह्या चॅनलला येणाऱ्या 24 तारखेला 2 महिने पूर्ण होत आहेत. आणि आनंदाची बाब म्हणजे आमच्या 2 महिन्याच्या अगोदरच आमच्या ह्या चॅनलला आज लक्ष्मीपूजनाच्या या पावन दिवशी आमच्या चॅनलचे 7 लाख व्ह्यूअर पूर्ण झाले. हा सर्व आनंद आमच्या चॅनलवर प्रेम करणारे अच्युत गोत्रीय साधू संत महानुभाव पंथाचे सर्व भक्तगण, चक्रधर स्वामीचे सर्व भक्तगण, हे जे सर्व मिळून आम्हाला जो प्रेम देत आहे त्या सर्वांना आजच्या सर्वांसोबत आजचा हा आनंद आम्ही द्विगुणित करतो. अगदी 2 महिन्याच्या पाठोपाठ आम्हाला इतका प्रेम दिला. येणाऱ्या दिवसात आपलं असंच प्रेम राहू द्या. आम्ही आपल्या प्रेमाने आम्ही नवनवीन संत महंत आचार्य बाराही महिने होणारे महानुभाव पंथातले सण उत्सव हे परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घरी बसल्या पोहोचवण्याचे कार्य आम्ही करत राहू. आपण आमच्या चॅनलला जसे प्रेम देता, आमचे व्हिडिओ पाहता, आमच्या चॅनलला लाईक करता, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावं. आणि आपणास जर कुठली माहिती हवी असेल, कुठल्या सणाची माहिती, कुठल्या लीळेची माहिती किंवा कुठल्या मंदिराच्या दर्शनाची, कुठल्या स्थानाची माहिती हवी असेल तर आपण आम्हाला जर कॉमेंट्स करून सांगितलं तर आम्ही त्या त्या स्थानावरचे महंत, आचार्य, विद्वत पंडित बाबा यांचे मनोगत घेऊन त्या स्थानाची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू अशी मी आपणास ग्वाही देतो. आणि आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शनच्या स्टुडिओमध्ये आज जो हा दिवाळी उत्सव साजरा झाला या उत्सवात आपणही सहभागी झालेत असं मी समजून आपणास परत एकदा दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा प्रदान करतो. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.